नमस्कार मित्रांनो, आपला महाराष्ट्र बीडकर यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, अं, मी आज आलो आहे नगर तालुक्यातील आणि पाथर्डी सॉरी नगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यामधील एक भगवानगड या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी आपण बघणार आहोत मित्रांनो एक अं, एक चांगलं एक मो- खूप मोठं देवस्थान आहे मित्रांनो. या ठिकाणी श्री श्री क्षेत्र भगवानगड या ठिकाणी आपण बघणार आहोत. भगवानगडाचं पूर्ण तुम्हाला अं, दर्शन मी या ठिकाणी आज दाखवणार आहे. तर आपण या ठिकाणी बघूया हे कशा पद्धतीने भगवानगड अं, बनवण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी काय काय नवीन नवीन डेव्हलपमेंट झाले. आपण या ठिकाणी पूर्ण देवस्थान या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर समोर बघूया आपण या ठिकाणी एक अशी भव्य अशी अं, कमान या ठिकाणी बनवण्यात आलेली आहे मित्रांनो. या ठिकाणी जर आलो तर आपल्याला असं अं, किती वेळ बघावं आणि असं म्हणजे टायमिंग सुद्धा कळणार नाही, एवढं भारी असं भगवानगड या ठिकाणी बनवण्यात आलेलं आहे. जर आपल्या नगर, बीड, पुणे या भागातले जर कोणी समजा या ठिकाणी प्रेक्षक आले किंवा कोणी भाविक आले अं, हे बघण्यासाठी या ठिकाणी नक्कीच अं, येऊ शकता. या परिसरामध्ये अं, बघण्यासाठी खूप असं छान भगवानगड या ठिकाणी बनवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी पाहू शकतो आपण समोर पार्किंगसाठी अशी या ठिकाणी अं, सोय करण्यात आलेली आहे आणि या साईडला पण पार्किंग आहे मित्रांनो. तर आपण आता आतमध्ये जाऊन बघूया मित्रांनो. हा हा आहे मा मित्रांनो, अं, ज्या टायमिंगला कमानीच्या बाहेर आतमध्ये मी आलोय. आतमध्ये आल्यानंतर पाहू शकतो असा खूप क्लीन आणि स्वच्छ असा हा भगवानगड आहे मित्रांनो. या ठिकाणी आल्यानंतर खूप असं मन प्रसन्न या परिसरामध्ये होतं, कारण या ठिकाणी जर स्वच्छता बघितली कसल्याही प्रकारचा तुम्हाला कुठेही कचरा पडलेला दिसणार नाही. एकदम असं स्वच्छ आणि निसर्गरम्य एकदम डो- डोंगरावरती असलेलं हे एक भगवानगड देवस्थान आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण पूर्ण ह्याचा आवार मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. संत भगवान बाबा अं, समाधी पण या ठिकाणी आहे मित्रांनो.
अ, समोर जे आपण जे पाहतोय मित्रांनो, या ठिकाणी हे प्रसादालय आहे. म्हणजे या ठिकाणी अ, जे भाविक दर्शनासाठी या ठिकाणी येतात त्यांच्यासाठी अ, प्रसाद जेवणाची सोय या ठिकाणी अ, करण्यात येते मित्रांनो. आणि हे समोरचं आपण मंदिर बघतोय मित्रांनो, हे खूप जुनं मंदिर आहे. अ, पूर्ण दगडाचं मंदिर आहे मित्रांनो. जुन्या काळातील जे अ, म, जे आपल्या समोर दगडाचे जे चिरे असतात, चिऱ्यापासून हे बनवलेलं मंदिर आहे. आप- आतमध्ये जाऊन आपण बघूया. मित्रांनो, अ, हे आहे मंदिरात जाण्यासाठी प्रवेशद्वार आतमध्ये आणि आपण समोर जाऊन बघूया मंदिर आतमध्ये कशा पद्धती आहे ते मी तुम्हाला दाखवतो. समोर आपण हे सगळं जे पाहतोय पूर्ण अ, दगडी बांधकाम आहे मित्रांनो, कारण चिऱ्यापासून कोरीव काम केलेलं हे मंदिर आहे. खूप अ, निसर्गरम्य वातावरण ह्या मंदिर परिसरामध्ये आहे. पाहू शकतोय समोर हे पूर्ण जुनं मंदिर आहे या ठिकाणी पाहू शकतोय. अ, खाली मित्रांनो, ह्या मंदिराच्या खालीच अ, हे एक मंदिर आहे आणि तिथं भगवान बाबांची समाधी आहे, ते पण आपण पाहणार आहोत. तोपर्यंत आपण अ, या ठिकाणी दर्शन घेऊया विठ्ठल विठ्ठल रखुमाईचं. या ठिकाणी अ, मंदिर आहे वाटतं विठ्ठल रखुमाईचं. अ, विठ्ठलाचं मंदिर आहे मित्रांनो फक्त. अ, मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकतोय खूप असं छान अ, मंदिर आहे मित्रांनो. अजून अ, वरी आहे मित्रांनो, दुसऱ्या मजल्यावरती पण आहे.
तर आपण अं, भगवान बाबांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी आपण खाली जाऊया. जमिनीच्या खाली हे भगवान बाबांची समाधी या ठिकाणी आहे मित्रांनो. आपण
नाही नाही काढायची.
तर या ठिकाणी जर बघितलं तर आपण मित्रांनो, मी म्हणजे मंगळवारच्या दिवशी आलेलो या ठिकाणी कसल्याही प्रकारचे आज एकादश वगैरे असं कोणताही वार नसताना या ठिकाणी जर बघितलं खूप अशी गर्दी या मंदिरामध्ये या ठिकाणच्या आसपासचे जे भाविक भक्त आहेत या ठिकाणी दर्शनासाठी येतात. आणि मित्रांनो, मी आता जे समोर आलो या ठिकाणी पाहू शकतोय जुन्या काळातील शेकडो वर्ष जुनं हे मंदिर या ठिकाणी पूर्ण जे चिऱ्याचं बांधकाम असतं दगडांचं, त्या बांधकामामध्ये हे मंदिर बनवण्यात आलेले पूर्ण. आपण या ठिकाणी पाहू शकतोय समोर एक कशा पद्धतीने या ठिकाणी पूर्ण दगड आहेत मित्रांनो, कोरीव काम केलेले दगडाला कोरून अशा पद्धतीने या ठिकाणी ह्याचे कॉलम्स वगैरे बनवण्यात आलेले आहेत.
आपण मित्रांनो, आपण हे समोर जी पाहतोय ही अ, वामनभाऊ महाराजांची समाधी आहे आणि आपण आत्ता जी बघितली ह्याच्या अगोदर ती अ, संत भगवान बाबांची समाधी आहे. अ, या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो, अ, सध्या लगनसराई आहे आणि लगनसराईमध्ये अ, जे कोणाचं समज या परिसरामध्ये लग्न वगैरे ठरलं त्या ठिकाणी पहिली पत्रिका देवस्थानावरती देण्यासाठी अ, या ठिकाणी येत असतात. आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो कशा पद्धतीने भगवान बाबांची समाधी असेल किंवा वामन भाऊ बाबांची समाधी असेल, या ठिकाणी अशी पत्रिका ठेवण्यात आलेली आहे. पाहू शकतोय खूप असं छान मंदिर आहे मित्रांनो. या ठिकाणी आल्यानंतर खूप मन प्रसन्न होतं. कसल्याही प्रकारचा या ठिकाणी न कचरा ना काही, या ठिकाणी अतिशय सुंदर आणि स्वच्छ हे भगवान गड आहे मित्रांनो. अ, मित्रांनो, मंदिराच्या बाहेर मी सध्या आलेलो आहे आणि या ठिकाणी आपण समोर पाहतोय मंदिराच्या बाहेरचा परिसर आणि या ठिकाणी पाहू शकतो आपण शिवशाही बस पण या ठिकाणी आलेली आहे. सहलीची आली का या ठिकाणी गाड्या येत राहतात मित्रांनो भगवानगडावरती, अहमदनगर, अहिल्यानगरवरून. मित्रांनो, अ, ती बस जर बघितली तर नाशिक डेपोची गाडी आहे ती. आणि अ, मागच्या साईडला मित्रांनो काही जुन्या काळातील अ, शस्त्र असतील, अ, वस्तू संग्रहालय, आपण ते बघूया मागच्या साईडला जाऊन. मंदिराच्या पूर्ण अ, चारही बाजूला जर बघितलं तर अशा पद्धतीने या ठिकाणी अ, जे नारळाची झाडं असतात, नारळाचे म्हणजे नारळ येत नाहीत त्याला, शोचे झाडं असतात, ते नारळ टाईपच असतात, त्याचं नाव मला पण माहीत नाही आहे. आणि बाहेरच्या साईडने आपण जे आता दर्शन घेतलं मित्रांनो आतमध्ये, हे मंदिर असे बाहेरच्या साईडने बघितलं तर अशा पद्धतीने मंदिर आहे. आणि आपण मागे जाऊन बघूया आता. एक तुम्हाला वस्तू संग्रहालय या ठिकाणी दाखवतो. भगवान बाबाच्या काळामध्ये हे कशा पद्धतीने त्यांचा अ, जो टांगा असायचा, टांगा असेल किंवा त्यांचं जे अ, वस्तू असतील, भांडे असतील, या ठिकाणी अशा पद्धतीने स्वयंपाक वगैरे बनवला जात होता, हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत.
समोरच आपण पाहतोय हा आहे रथ मित्रांनो. हा ज्या टायमिंगला आषाढी एकादशीच्या टायमिंगला ज्या टायमिंगला वा वाऱ्या जातात पंढरपूरला, तर हा रथ वाऱ्यामध्ये असतो मित्रांनो. समोरच वस्तू संग्रहालय आहे, आपण या ठिकाणी पाहणार आहोत वस्तू संग्रहालय. तर बघूया पुढे जाऊन. मित्रांनो, या ठिकाणी आपण समोर पाहतोय एक असे चाक आहेत मित्रांनो हे, आणि या चाक पहिल्या काळामध्ये ह्याच्यात मला वाटतंय म्हणजे काही ओपनर वगैरे जे आता सध्या आहेत मळे यंत्र वगैरे तसे नसल्यामुळं या ठिकाणी असे पहिल्या काळातले जुने हे मित्रांनो हे बघितलं तर मला पण सांगता येणार नाही. कोणाला माहीत असेल तर मित्रांनो कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. या ठिकाणचे जे महंत आहेत शास्त्री महाराज यांची या ठिकाणी बसण्याची जागा आहे मित्रांनो. या ठिकाणी बसत असतात. कुठं बाहेर गेल्यामुळे सध्या या ठिकाणी नाही येत.
अ, संत भगवान बाबांनी वापरलेले वस्तू संग्रहालय मित्रांनो, कारण की हे ज्या वस्तू आहेत पूर्ण भगवान बाबांनी यूज केलेल्या वस्तू आहेत त्यांच्या काळामध्ये. अ, मित्रांनो, आपण जे समोर जे पाहतोय हे आहे अ, भगवान बाबा. या ठिकाणी ह्याला रथ म्हटलं जातं. अशा रथामध्ये अ, आसपासचे खेडे असतील किंवा अ, त्यांना कुठे प्रवास करायचा असेल तर ह्या रथामधून भगवान बाबा प्रवास करत होते. अ, या ठिकाणी जर बघितलं तर न्यू डेव्हलपमेंट साईट पण या ठिकाणी चालू आहेत मित्रांनो, कारण की या ठिकाणी जर बघितलं खूप मोठमोठाले दगड असे बाहेर राज्यामधून आणलेत का कुठून आणलेत हे सांगता येणार नाही, पण मित्रांनो खूप मोठमोठाले दगड ह्या परिसरामध्ये आणले आहेत. याला दगडाला पुरून अशा पद्धतीचं या ठिकाणी अ, बनवण्यात आलेलं आहे. आणि समोरचे मंदिर पाहतोय हे पण खूप शेकडो वर्ष जुनं मंदिर असू शकतंय. अ, मित्रांनो, अ, सांगता येणार नाही मला हे कशाचं मंदिर आहे ते, आपण आतमध्ये जाऊन बघूया.
दोघं जण घ्या, दोघं जण घ्या, मला शुगर आहे जास्त नाही घेत.
या ठिकाणी आपण बघू शकतोय जनार्दन स्वामी महाराजांची ही समाधी आहे. अ, जर या ठिकाणी जर बघितली तर शेकडो वर्ष जुनी ही समाधी असू शकते, कारण की
कुणाला तुम्ही?
अ, समोर जर बघितलं मित्रांनो तर समोरची बिल्डिंग या ठिकाणी अ, येथे इथले जे महंत आहेत महाराज अ, बाबा, ते या ठिकाणी त्यांचं राहण्याची व्यवस्था, त्यांचं विश्रामगृह आहे वाटते. आणि मित्रांनो, अ, ज्ञानेश्वर महाराजांचे मंदिर या ठिकाणी बनणार आहे. आपण समोरच पाहतोय एक अशा पद्धतीचं मंदिर ह्या परिसरात आपण समोरचं जे थ्री डी बघतोय त्या थ्री डी वरती जसं मंदिर आहे तसं या ठिकाणी मंदिर बनणार आहे. तर अ, मित्रांनो, समोर आपण बघूया, अ, तुम्हाला दाखवतो मी पुढे जाऊन अजून.
अ, समोरच पाहतोय आपण या ठिकाणी अ, मंदिराचं सध्या बांधकाम ह्या परिसरामध्ये चालू आहे आणि या ठिकाणी पाहू शकतोय अशा पद्धतीने मोठमोठाले दगड या ठिकाणी आणण्यात आलेले आहेत. आणि मित्रांनो, अ, ह्या दगडाचं ह्याला कोरीव काम करून एक समोरच आपण पाहतोय या ठिकाणी अ, अशा पद्धतीने या ठिकाणी याच्यावरती अ, कोरलं जाते. आपण या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो तर समोर आपण पाहतोय एक ह्या दगडाला एक कसा आकार देण्यात आलेला आहे. या ठिकाणी पूर्ण कोरीव काम करून दगडाचा अ, अशा पद्धतीचा आकार देण्यात आलेला आहे. अ, जसं की आपण थ्री डी मध्ये बघितलं आता थ्री डी मध्ये तर तशाच पद्धतीचं हे समोर आपण जे बांधकाम पाहतोय एक असं बांधकाम या ठिकाणी बनणार आहे. तर मित्रांनो, अ, आपण आता थोडंसं पुढच्या साईडला जाऊन बघूया. या ठिकाणी एक गार्डन पण बनवण्यात आले, ते पण मी तुम्हाला दाखवतो. समोरच मित्रांनो हे गार्डन आहे आणि ह्या गार्डनमध्ये बघू शकतो आपण खूप किती छान असे झाडं लावण्यात आलेले आहेत. अ, या परिसरामधून आता आपण आलेलो आहोत, आपण आता ह्या इकडून जाऊया. पूर्ण गडावरती जर बघितलं मित्रांनो असे पूर्ण डांबरी रस्ते या ठिकाणी बनवण्यात आलेले आहेत. आणि या ठिकाणी पाहू शकतो आपण एक चार पाच अ, जवळपास विंडमिल म्हणजे आपल्या ज्या पवनचक्की असतात तशा बनवण्यात आलेल्या आहेत. छोट्या पवनचक्की या ठिकाणी सध्या तरी ह्या बंद आहेत. हे अ, जे आपले अ, या ठिकाणचे महंत बाबा आहेत त्यांचं निवासस्थान हे आहे मित्रांनो. आणि या साईडला गार्डन आहे, तर आपण या ठिकाणी बघूया. अ, मित्रांनो या ठिकाणी जर बघितलं या ठिकाणी अ, शाळा स्कूल पण आहे वाटते, काय कारण की या ठिकाणी जे अध्यात्माचं शिक्षण घेण्यासाठी जे विद्यार्थी येतात त्यांचं या ठिकाणी हॉस्टेल पण आहे, त्यांना या ठिकाणी शिक्षण दिलं जातं. साईडने जर बघितलं तर आपण या ठिकाणी पाहू शकतो पूर्ण गुलाबाची झाडं आहेत आणि गुलाबाच्या झाडाला पूर्ण या ठिकाणी अ, फुलं आलेली आहेत.
पाथर्डी तालुक्यामधील असलेलं हे एक अ, देवस्थान आहे आणि श्री क्षेत्र भगवानगड. अ, मित्रांनो, अ, जर बघितलं तर बीड जिल्हा आणि नगर जिल्ह्याच्या बाउंड्रीवर असलेलं, म्हणजे मध्यभागी असलेलं हे एक देवस्थान आहे आणि अ, खूप छान असं देवस्थान आहे मित्रांनो. तर मित्रांनो, कोणी या परिसरामध्ये आलात तर नक्कीच या ठिकाणी येऊ शकता दर्शनाला. खूप मन प्रसन्न होईल आणि खूप असं शांत आणि निसर्गरम्य वातावरण या अ, भगवानगडावरती आहे. मित्रांनो, अ, हे होतं अ, श्री क्षेत्र भगवानगड. अ, मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. लवकरच भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय, नमस्कार.